ची गोष्ट या मालिकेच्या 17 एप्रिलच्या भागामध्ये मिहीर सांगत असतो, हे बघ दादूस, कोळी कुटुंबातलं कुणीही इकडे कधीही येऊ शकतं, हे घर तुमचंच आहे, कळतंय का? तुम्ही या सगळ्यामध्ये कधीही इकडे येऊ शकता. यावरती कोमल म्हणते हो, आणि मी पटकन जेवणाची तयारी करते, जेवल्याशिवाय कुणी कुठे जायचं नाहीये बरं का. असं म्हटल्यावरती कोमल सांगते, मिहीर माझ्या माहेरची माणसं आहेत, त्यांची नीट खातिरदारी कर बरं का. असं म्हणत ती आता मिहीरला लटक्या रागाने दम देते आणि हे सगळं लपत छपत सावनी पाहत असते. सागर म्हणतो, बघितलंस कोण म्हणते कोमल लहान आहे, कोमल आता किती मॅच्युअर झाले दिसतंय ना, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. कोमल सगळ्यांसाठी छानपैकी जेवण बनवण्यासाठी जाते आणि तोपर्यंत मिहीर आणि बाकी सगळे गप्पा मारत बसलेले असतात. आणि त्याच वेळेला मुद्दामच या सगळ्यामध्ये आता मुक्ता विषय काढते, तुला माहिती आहे का कोमल काल किती धमाल केली, स्वातीताई, लकी, सई या सगळ्यांनी मिळून काल धमाल केली, माहीत नाहीये दुपारभर त्यांचं काय चालू होतं ते. असं म्हणत ती मुद्दामच आदित्यला या सगळ्यामध्ये आता त्या घरी यावंसं वाटावं, तिथल्या गमती जमती पाहाव्याशा वाटाव्या यासाठी आता ते सगळं सांगत असते, जेणेकरून आदित्यने उद्या कोर्टामध्ये मला त्या पप्पांच्या सोबत राहायचं आहे हा निर्णय घ्यावा. आणि आदित्य कुठेतरी विचार करतो, खरंच मी ही सगळी मस्तीच मिस केली. आणि त्यावरती आता इकडे कोमल सांगते, खरंच मला पण असं वाटते मी पण तिकडे असते ना तर धमाल केली असती. असं कोमलचं वाक्य आदित्यच्या आता मनामध्ये ठसतं आणि तो विचार करत असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी पाहत असते आणि सावनी विचार करते, अच्छा आता हा मुक्ताचा डाव आहे का, ती या सगळ्यामध्ये आता माझ्यापासून आदित्यला दूर करण्यासाठी ही सगळी कारस्थानं करते का, ह्या मुक्ताला मी सोडणार नाहीये, ही मुक्ता जे काही करते ना तिला असा काही मी अद्दल घडवेन ना, असं म्हणत ती तिकडे येते, आदित्यच्या बाजूला बसते आणि आता इकडे तिला खोकला येतोय, पडण्याची ऍक्टिंग करते. मुक्ता तिला धरते आणि बाजूला आणून बसवते. त्यावरती आता इकडे मुद्दामच सावनी आता सांगत असते, काय खातोयस काय तू आदित्य? आदित्य म्हणतो, मुक्ता आंटीने माझ्यासाठी मेथीचे पराठे आणले ते खातो आहे. असं म्हटल्यावरती ती आता आदित्यकडे पाहते आणि त्याच वेळेला मुक्ता तिकडून उठते, त्यासाठी गरम पाणी घेऊन येते. गरम पाणी घेऊन ती सावनीला म्हणते, सावनी हे घे, तुला बरं नाहीये ना, तू गरम पाणी पी. सावनी म्हणते, नाही नाही मला नको गरम पाणी. यावरती मुक्ता म्हणते, आधी बाळा तू सांग तुझ्या मम्माला, असा हट्टीपणा करून चालणार आहे का? तिला जर का लवकरात लवकर बरं व्हायचं असेल, तिचा घसा तिचा खोकला, तर तिला गरम पाणी प्यायला नको का? असं म्हटल्यावरती आधी म्हणतो, मम्मा अगं पी ना गरम पाणी, मुक्ता आंटी देतायत ना. असं म्हटल्यावर ती सावनीचा नाईलाज होतो, ते गरम पाणी ती प्यायला लागते. ज्या वेळेला ते गरम पाणी पिते त्यावेळेला ते खारट असतं. मग ती चिडते आणि म्हणते, हे काय, हे तर पाणी खारट आहे. यावर ती मुक्ता म्हणते, कसं आहे ना, ज्या वेळेला आपण खारट पाणी पितो ना त्यावेळेला आपली तब्येत लवकरात लवकर बरी होते. काय आधी, बरोबर ना? सांग तुझ्या मम्माला. आता या सगळ्यामध्ये आदित्य परत बोल, मम्मा पी ना तू गरम पाणी. असं म्हटल्यावर ती मग आता सावनी ते पाणी घेते आणि सावनी पाणी पिते. तिच्या मनात नसताना सुद्धा आता तिला मुक्ताने बरोबर खारट पाणी प्यायला लावलेलं असते आणि तिचाच डाव तिच्यावरती उलटवत असते. तोपर्यंत इकडे आता सगळेजण आपापल्या बोलण्यामध्ये बिझी असतात. त्यावेळेला या सगळ्यामध्ये मुक्ता आता सावनीच्या इथे येते आणि सावनी, तू कितीही नाटकं केलीस ना मला माहिती आहे आदित्यला आपल्या तावडीत घेण्यासाठी तुझी ही काही नाटकं करतेस ना, या नाटकांचा काही परिणाम होणार नाहीये. तुला एक गोष्ट लक्षात येते आहे का, आदित्यला तुझा खरा चेहरा जोपर्यंत मी समोर आणत नाहीये ना तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाही. असं म्हणत मुक्ताने सावनीला चांगलाच इशारा दिलेला असतो. सावनी या सगळ्यामध्ये विचार करते, नाही नाही काहीही झालं तरी आता आदित्य सोबत स्पष्टच मला बोलायला पाहिजे. आणि आता सावनी आदित्यला जवळ घेते. आदित्य बाळा, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तू मम्माला सोडून आता कुठे जाणार नाहीयेस ना? म्हणजे कसं आहे, मम्मा तुझ्याशिवाय जगूच शकत नाहीये. असं म्हटल्यावरती ती सांगते, म्हणजे मी स्पष्टच बोलते, उद्या कोर्टामध्ये तुला विचारलं जाईल की तुला मम्माकडे राहायचंय की पप्पाकडे राहायचंय, तर तू डायरेक्ट सांगून टाक की तुला मम्माकडे राहायचं आहे. सांगशील ना बाळा, कारण मला तुझ्यापासून लांब राहायचं नाहीये. प्लीज प्लीज तू मला तुझ्यासोबतच ठेवशील ना, तू नाही ना माझ्यापासून लांब जाणार. असं म्हणत ती आता मुद्दाम आदित्यला ब्लॅकमेल करत असते, जेणेकरून आदित्य इमोशनली ब्लॅकमेल होईल आणि इमोशनली ब्लॅकमेल होऊन आदित्य या सगळ्यामध्ये आता बरोबर तिच्या तावडीत सापडेल. हे सगळं करत असताना मग आता इकडे मुक्ताला माहिती असतं की ही काहीतरी अशी नाटकं करणार आणि म्हणून आता मुक्ताच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅनिंग चालू असतं. आणि त्यावेळेला सावनी त्याला सांगत असते, कसं आहे बेबी, ज्या वेळेला तू माझ्या सोबत असतोस ना त्यावेळेला मला खूप छान वाटत असतं, पण ज्या वेळेला तू माझ्या सोबत नसतोस ना तर मला अजिबात चांगलं वाटत नाही. या सगळ्यामध्ये आता मला तुझ्या सोबतच राहायचं आहे, तर राहशील ना तू माझ्यासोबत? आणि ती खोकायला लागते, नाटक करायला लागते, मला किती त्रास होतोय, आणि उहू उहू करत नाटक करत खोकायला लागल्यावरती तिकडे आता मुक्ता येते. आदित्य बाळा ये, मी तुला छानपैकी केसाला तेल लावून देते, तुझी छानपैकी केसाची चंपी करून देते. असं म्हणत ती आता आदित्यला आपल्या जवळ बोलवते. छानपैकी आईच्या मायेने त्याच्या डोक्यावरती तेल लावते. आईच्या मायेने तेल लावल्यावरती मग आता ती या सगळ्यामध्ये त्याला सांगत असते, आधी बाळा मी तुला एका धूर्त बगळ्याची गोष्ट सांगू का? यावर ते आधी म्हणतो सांग ना. मग त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच मुक्ता की म्हणजे ना एक तळं होतं, त्या तळ्यामध्ये खूप सारे फिश होते आणि ते फिश आहेत ना या सगळ्यामध्ये आता ते फिश ना पाणी आटायला लागलं म्हणून त्यांना चिंता वाटते. तर एक धूर्त बगळा तिकडे येतो आणि बगळा तिकडे आल्यावरती तो विचार करतो की या फिशना मला खाता यायला पाहिजे, पण कसं खायचं कसं खायचं. आणि मग तो आता युक्ती करतो. तो युक्ती करतो आणि युक्ती करून तो आता त्या थोडंसं पाणी असलेल्या तळ्यामध्ये एका पायावरती समाधी घेऊन उभे राहतो. ज्या वेळेला तो समाधी घेऊन उभे राहतो त्यावेळेला सगळेजण त्याच्याकडे पाहतात आणि पाहताना त्याला आता विचारायला लागतात, काय आहे हे, कोण आहात तुम्ही बाबा? यावरती तो म्हणतो, कसं आहे, मी न संन्यासी बाबा आहे, मी आता सगळी मांस मच्छी सोडलेली आहे, मी एका पायावरती इकडे सगळी प्रतिज्ञा करतो आहे. आणि असं तो काही दिवस नाटक करतो. काही दिवस नाटक केल्यावरती मग या सगळ्यामध्ये त्या सगळ्या आता भोळ्या भाबड्या जे लोक मासे असतात त्यांचा विश्वास बसतो. मग ते त्याच्याकडे आपलं गाऱ्हाणं घेऊन जातात की बाबा आता तरी इकडचं पाणी आटत चाललेलं आहे आणि आमच्या जीवाची खूप लाही लाही होती आहे. यावरती तो सांगतो, माझ्याकडे एक खूप मोठी युक्ती आहे, इकडे बाजूला एक न तलाव आहे, तिकडे मी तुम्हाला नेऊन सोडतो आणि मी तर काय मांस मच्छी खाणंच सोडले. याच्यावरती आदित्य म्हणतो, मग जर का त्याने मासे खाणं सोडले जगणार कसा तो? यावरती मुक्ता म्हणते, हीच तर खरी गंमत आहे, तो तर त्या सगळ्यांना फसवत होता, तो तर या सगळ्यामध्ये आता खोटं बोलत होता, त्याला खरं तर सगळ्यांना खायचं होतं एक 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 करून. त्यावरती माशांना मात्र त्याच्यावरती विश्वास बसतो. मग मासे सांगायला लागतात की ठीक आहे, आम्हाला काही लोकांना आज ने, काही लोकांना उद्या ने. म्हणजे तो सुद्धा हे सगळं मान्य करतो, कारण त्याला ॲट अ टाइम सगळे मासे खाण्यापेक्षा थोडे थोडे मासे खाल्ले तर त्याचं बरेच दिवस पोट भरणार असतं. मग काही माशांना तो घेऊन जातो तलावाच्या इकडे आणि ज्या वेळेला तलाव दाखवायला नेतो, मासे विचारतात तलाव कुठे आहे? यावरती तो त्या माशांना तलावात न टाकता स्वतः खाऊन टाकत असतो. असं हे बरेच दिवस चाललेलं असतं. रोज थोडे थोडे मासे आता या तलावातून त्या तलावात नेण्यासाठी तो नेत असतो, पण दुसऱ्या तलावात त्यांना काही सोडत नसतो. पण एका धूर्त खेकड्याला ही गोष्ट लक्षात येते. खेकडा विचार करायला लागतो, अरे हा नक्की दुसऱ्या तलावात नेतोय का? नाही नाही, मला पाहिलंच पाहिजे की हा नक्की काय करतोय ते. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता तो खेकडा त्याला म्हणतो की दादा आज तुम्ही मला न्याल का? आज मला घेऊन गेलात तर बरं होईल. असं म्हटल्यावरती आता तो बगळा म्हणतो ठीक आहे. बगळा विचार करतो, चला रोज रोज माश्याची मेजवानी खाऊन मला तर कंटाळा आलेला आहे, त्यामुळे आज खेकड्याची मेजवानी खातो आणि खेकड्याची मेजवानी खाल्ल्यावरती जरा तरी बरं वाटेल. असं म्हणत तो म्हणतो ठीक आहे, उद्या तुम्हाला घेऊन जातो. आणि मग तो दुसऱ्या दिवशी खेकड्याला घेऊन जातो. ज्या वेळेला दुसऱ्या दिवशी तो खेकड्याला घेऊन जातो, तो खेकडा खूप धूर्त असतो. तो थोडंसं अंतर पुढे गेल्यावरती, दादा कुठे आहे इथे आपला तलाव? यावरती आता इकडे तो बगळा म्हणतो हो आहे आहे. खेकड्याच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे आणि तो म्हणतो दादा इकडे कुठे तलाव नाहीये, तुम्ही मला घेऊन चला ना.
माझ्या जुन्या तलावाकडे. यावरती तो बगळा म्हणतो, वेडा आहेस का? तुला काही इकडे मी त्या तलावात न्यायला आणलंय का? तुला इकडे या सगळ्यामध्ये आता मी इकडे मारण्यासाठी आणलंय, माझी तरी भूक कशी काय शांत होणार? असं म्हणत तो खेकड्याला मारणार तर खेकडा उलटा डाव करतो आणि आता उलटी नांगी मारत त्या हाता बगळ्याच्या मानेला घट्ट विळखा घेतो. आणि त्यानंतर मग आता तो त्याला सांगतो की चल, तुला जर का जीव वाचवायचा असेल तर त्या जुन्या तलावाकडे चल. बगळ्याचा नाईलाज होतो. जुन्या तलावाकडे तो आता बगळा येतो आणि त्याच वेळेला मग खेकडा त्याच्या मानेमध्ये आपली नांगी खुपसतो आणि त्याला मारून टाकतो आणि तिकडे असलेल्या सगळ्या माशांचे डोळे उघडतो. सहजासहज कोणावरही विश्वास ठेवायचा नाही हे तो समजावून सांगतो आणि तो त्यांना सांगतो की तुम्ही त्याच्यावरती आंधळा विश्वास ठेवलात. आंधळा विश्वास ठेवून तो जे म्हणेल ती पूर्व दिशा, तो जे सांगेल ते हे, त्याने तुमच्यावरती जादूच करून टाकली होती आणि त्यामुळे तो जे काही बोलतोय ते तुम्ही ऐकत गेलात, त्याच्या ह्याच्यामध्ये अडकत गेलात आणि स्वतःचं आणि आपल्या लोकांचं नुकसान करत गेलात. हे तुम्हाला कळलं पण नाही ना. पण त्या धूर्त लबाड बगळ्याने सगळं सगळं तुमच्याकडून हिरावून कधी घेतलं हे तुम्हाला कळलंच नाही. असं म्हणत खेकड्याने सगळ्या माशांचे डोळे उघडलेले असतात आणि आंधळेपणावर ते पणाने एखाद्यावरती विश्वास ठेवल्यावरती काय होतं हे त्यांना दाखवून दिलेलं असतं. असं म्हणत मुक्ताची स्टोरी आता संपते. इकडे सावनी विचार करायला लागते, अच्छा म्हणजे हिच्या स्टोरीमधला तो धूर्त बगळा म्हणजे मी आहे का? मी या सगळ्यामध्ये आता तो बगळा आणि आता ही मुक्ता काय आहे, ही खेकडा काय, ही त्यांना सगळ्यांना सावध करणारी? नाही नाही, या मुक्ताला या सगळ्यामध्ये ना मला धडा शिकवायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे ती विचार करत असताना आदित्य म्हणतो, झाली गोष्ट. यावरती मुक्ता म्हणते, गोष्ट तर झालेली आहे पण याचं तात्पर्य काय आहे? यावरती आदित्य म्हणतो, तात्पर्य म्हणजे काय? त्यावरती मुक्ता म्हणते, तात्पर्य म्हणजे moral of the story. Moral काय आहे या स्टोरीचा? मॉरल हा आहे की व्यक्ती कोणतीही असू दे, ती आपल्याशी कितीही गोड बोलू दे, तिच्याबद्दल आपल्याला कुणीही कितीही काही सांगू दे, तरी आपल्याला आपली माणसं कोण आहेत, कोण आपल्यासाठी जवळचं आहे किंवा कोण आपल्यासाठी खरंच प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय आणि कोण आपल्याला फक्त दिखावपणा करतोय आपल्याजवळ असण्याचा, हे आपण ओळखणं गरजेचं आहे. आपली माणसं जर का आपण ओळखली ना तर येणाऱ्या जगामधलं कोणतंही संकट आपण पार करू शकतो. पण त्याच उलट जर का नको त्या माणसांवरती आपण विश्वास ठेवला भोळेबाबळेपणाने, तर मात्र आपण आपलं पण नुकसान करतो आणि आपल्यासोबत आपल्या माणसांचं पण नुकसान करतो. असं म्हणत मॉरल ऑफ the story आता मुक्ताने सांगितलेली असते आणि कोणाच्याही वरती आंधळेपणाने विश्वास ठेवायचा नाही हे तिने आता त्याला समजावून सांगितलेलं असतं. मग आता ती आदित्यला म्हणते, तुला झोप येते ना, झोप बाळा तू, असं म्हणत ती आदित्यला झोपण्यासाठी सांगते.
ज्या वेळेला ती आदित्यला झोपायला सांगते, आदित्य तर झोपी जातो, पण या सगळ्यामध्ये आता इकडे सावनी तिच्या समोर येते. सावनी समोर येते आणि सावनी लगेचच तिला आता बोलायला लागते. इकडे तोपर्यंत मिहीर सांगायला लागतो, खरंच ही सावनी किती नाटकी आहे दादूस, बघतोस ना, तुझ्यासाठी मी एखादा पेग तयार करू का? यावरती सागर म्हणतो, नको, खरंच पेग म्हणजे काय सगळ्याचं आता हे सोल्युशन नसतं. खरं सांगायचं तर ना, मुक्ता ज्या वेळेला माझ्या आयुष्यात नव्हती ना तेव्हा मला कित्येक गोष्टींचं काहीच माहीत नव्हतं. त्यावेळेला माझं सगळं आयुष्य असं हरवल्यासारखं झालं होतं. पण जिथपासून मुक्ता माझ्या आयुष्यात आले ना, प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन माझा बदललेला आहे आणि त्यामुळे आता कोणत्याही गोष्टीने मी अस्वस्थ झालो ना तरी मी पेग वगैरे काही पित नसतो. सावनीने माझं आयुष्य बर्बाद करून टाकलेलं असतं. फॅमिली काय असते, एक आई आपल्या मुलांसाठी काय करते, एक बायको आपल्या परिवारासाठी काय करते, आपल्या मनाविरुद्ध जाऊन आपल्या कुटुंबाला कशी सांभाळते, आपल्या कुटुंबासाठी किती त्याग करते आणि स्वतःच्या फॅमिलीपेक्षा नवऱ्याच्या फॅमिलीसाठी किती प्रेफरन्स देते हे मुक्ताकडे पाहिल्यावरती मला समजतं. आणि प्रत्येक दिवसाला तिच्याबद्दलचा माझ्या मनातला आदर वाढत जातो. मुलांसाठी एक आई कोणत्या थराला जाऊ शकते हे मुक्ताकडे पाहिल्यावरती मला कळतं. आत्तापर्यंत मला माहीतच नव्हतं की एक स्त्री इतकं सगळं करू शकते, पण मुक्ता माझ्या आयुष्यात आली आणि मला या सगळ्याचा अनुभव मिळाला. त्यामुळे कठीणातल्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा मुक्ताची मला साथ असते प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यामुळे मी कठीणातल्या कठीण परिस्थिती सुद्धा पार करू शकतो आणि महत्त्वाचं म्हणजे याची मला जाणीव सुद्धा आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे मिहीर म्हणतो, मला माहिती आहे ना सावनी किती नालायक बाई आहे, ती आत्ता सुद्धा नाटकं करत आहे ती आदित्यला आपल्या बाजूने भुलवण्यासाठी, आणि आदित्यवरती प्रेम वगैरे तिचं काही नाही आहे रे, तिला फक्त या सगळ्यामध्ये आता आदित्य आपल्या एक स्टेटसची गोष्ट म्हणून हवा आहे आणि ती आदित्यला आता भुलवण्यासाठी आपण आजारी पडलोय या सगळ्याचं नाटक करते आहे आणि म्हणून ती हे सगळं करते. हे कळण्यात का न कळण्यात का आपण काही मूर्ख नाही आहोत, पण तिचं खरं रूप जर का आपल्याला समोर आणायचं असेल तर काहीतरी करायला पाहिजे. यावरती सागर म्हणतो, हो, ज्या वेळेला आदित्यला समजेल ना की त्याची आई कशी आहे, आई त्याच्यासोबत किती नाटकीपणाने वागते आहे, सई पण तिला का हवी होती तर मॉडेलिंग करून ती आता सई तिला पैसे कमवून देईल म्हणून या सावनीला सई हवी होती, बाकी काही कारण नव्हतं. आणि आदित्य सुद्धा तिचा इगोचा प्रश्न झालाय की मुक्ताकडे दोन्ही मुलं गेली तर हिच्या इगोवरती येईल ना, म्हणून या सगळ्यामध्ये आता ती हे सगळं करत आहे आणि त्या सगळ्यासाठी आता तिचा खरा चेहरा आदित्यच्या समोर आणणं आवश्यक आहे. यावरती मिहीर म्हणतो, तू काय करणार आहेस दादूस? यावरती तो म्हणतो, माझ्या डोक्यामध्ये आहेत काही गोष्टी. त्यावरती इकडे आता मुक्ता सांगत असते, हे बघ आदित्य, तू असा कोणावरतीही विश्वास ठेवत जाऊ नको आणि या सगळ्यामध्ये आता सतर्कतेने तू पूर्णपणे आपले डोळे उघडे ठेवून काम करत जा. आदित्य झोपी गेल्यावरती इकडे आता मुक्ताला सावनी सांगायला लागते, ही स्टोरी कुणासाठी होती, ही स्टोरी काय होती आणि आता या सगळ्यामध्ये आता तू काय सांगण्याचा प्रयत्न करतेस हे सगळं सगळं मला समजलेलं आहे.
तू मला सांगतेस का की हे सगळं मी करतेय, मी धूर्त बगळा आहे का? यावरती मुक्ता आता सांगायला लागते, तुला जे समजायचं ते समज. सावनी म्हणते, तुला जे करायचं ते तू कर, पण उद्या कोर्टामध्ये खेळ माझ्याच बाजूने होणार आहे. म्हणजे आता आदित्यला माझ्यावरती किती प्रेम आहे हे तुला माहिती आहे ना, आणि त्यामुळे तो कोर्टामध्ये आता इकडे माझ्याच बाजूने साक्ष देणार आहे. आणि त्यावर ते मुक्ता म्हणते, कशी ग आई आहेस तू, मुलाला सुद्धा खोटं बोलायला कमी नाही करत, त्याच्यासमोर आजारपणाचं नाटक करतेस आणि या सगळ्यामध्ये आता मुलगा माझा आहे तो माझ्याकडे राहावा म्हणतेस. अगं तुझा किती याच्यामध्ये स्वार्थीपणा आहे. एक निस्वार्थी आई बनून बघ, त्याच्यात सुद्धा किती प्रेम असतं, किती माया असते, ती दाखव त्या मुलाला. पण नाही, तू कितीही काही केलंस ना तरी सत्याची बाजू ही पलटत नसते. तू कितीही कटकारस्थानं कर, या सगळ्यामध्ये सत्य कधीच पलटत नाही, असं म्हणत तिने या सगळ्यामध्ये आता सावनीला आई काय असते हे जरी दाखवून दिलं असलं तरी आई डोक्यात सावनीच्या काही शिरत नाही, कारण स्वार्थीपणापुढे सावनीला काहीच गोष्टी दिसत नसतात. त्यामुळे मुक्ता सांगते, ठीक आहे, तुला जे काही करायचं आहे असेल ते तू कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या आदित्य आमच्याचकडे राहणार आणि तू उद्या बघशीलच. तोपर्यंत इकडे आता मुक्ता येते आणि निघायचं का आपण, आदित्य झोपलेला आहे, आपण लवकरात लवकर निघूया. यावरती सागर म्हणतो, हो लवकर निघूया, उद्या कोर्टामध्ये सुद्धा आपल्याला जायचं आहे ना. हे सगळं चालू असताना सावनी लपून छपून हे सगळं ऐकत असते आणि त्याच वेळेला सागर म्हणतो, काहीही झालं तरी सुद्धा आदित्यला सत्य समजलंच पाहिजे. दुसऱ्या दिवशी कोर्टाची तारीख असते. कोर्टामध्ये आदित्यला घेऊन आता सावनी येते आणि ती सांगते, मी तुला काय सांगितले बाळा लक्षात आहे ना? पण आदित्य कन्फ्यूज असतो. तोपर्यंत सावनी हर्षला फोन करत असते. हर्षला फोन करून ती, कुठे आहेस तू हर्ष, ये ना. पण त्यावेळेला आदित्य विचार करतो तो म्हणजे त्याच्या घालवलेला सगळा भूतकाळाचा, आणि आता त्याला कुणासोबत राहावं हे काही कळत नसतं. आता इकडे त्याच्या मम्मा त्याच्यासोबत कशी वागलेली आहे, त्याच्या पप्पांनी त्याला मिळवण्यासाठी काय केलं, मुक्ता आंटी किती प्रेम करते आपल्यावरती, या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर आणल्यावरती तो विचार करतो, काय निर्णय घेऊ मी, म्हणजे माझे पप्पा पण तितकंच प्रेम करतात आणि मुक्ताई पण माझ्यावर तितकंच प्रेम करते, मग मी या सगळ्यामध्ये कुणाची बाजू घ्यायची आहे? नाही नाही, त्याला काहीच कळत नसतं, तो टोटली कन्फ्यूज असतो. आणि त्याच वेळेला त्याला सईची आठवण येते, कोळी कुटुंबाची आठवण येते, सगळ्यांची आठवण आल्यावरती मग मात्र आता तो अस्वस्थ होतो. त्यातच त्याला सावनीचा आजार पण आठवतो. एवढासा मुलगा डोक्यामध्ये खूप सारे विचार घेऊन तिकडे उभा असताना हर्ष येतो. हर्ष आल्यावरती सावनी म्हणते, काय हा कुठे गेला, आदित्य कुठे गेला? मग ती आदित्यला शोधते आणि आदित्य तुला कोर्टात काय सांगायचंय माहिती आहे ना? तितक्यात तिकडे मुक्ता येते आणि आधी बाळा ठीक आहेस ना तू असं विचारते. मुक्ता कोणत्याही प्रकारे कोर्टात काय सांगशील असं विचारत नाही, पण सावनी सतत कोर्टामध्ये माझ्याकडे राहशील, माझ्याचकडे राहशील ना असं विचारत असते. फायनली कोर्टामध्ये आल्यावरती जज साहेब म्हणतात, आदित्य तुला कुणाकडे राहायचंय? तुला आईकडे राहायचंय की पप्पांकडे राहायचंय? आदित्य एकदम शांत होतो, इकडे तिकडे पाहायला लागतो, त्याच्याकडे कोणतंही उत्तर सध्या तरी रेडी नसतं. या सगळ्यामध्ये आदित्य योग्य तो निर्णय घेऊ शकणार ना, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.